आंबे कुठं आहे?
आंबे पाहिजे पोरींकडे विचारते का?
हा.
पोरींनो आंबे का? या बाईकडे विचारते का?
विचार वर तिला.
बाई तुम्हाला आंबा आहेत का?
सगळ्या मुलींकडनं येतं माझ्याकडून कुठून असेल ग?
खोटं बोलस का?
काय?
का दोन तीन किराणात माले आंबा भाऊ या बाईकडे मी नाही.
औ. मग तुझ्याकडं?
माझ्याकडे होते.
मग?
त्याच्या दाबी दाबी कोया घ्या निसकी.
मग?
निसता कातडा तुला काही चालव नाही.
नाही.
एक काम कर.
हा.
चाल चालू म्हणून ज्यूस पिले.
या आईला तुझ्या. ए म्हातारे, अगं कुठे निघाल्यात?
मुताले चालच का?
ए वेलीस आहे का तू? मुतायला म्हणजे मुतायला?
हा.
अगं मुतायला कुठे निघाल्या तुम्ही?
मुत्री मा.
मुत्रीमा. अगं गावामध्ये शौचालय आहे ना.
नाही ना, त्या मुत्र्या पडी जायले कोणी बी डोक्या मारा तरी कधी मुत्र्या मी या बाईस बरोबर जातो.
मग?
पण या उभी आण देतीस.
ह्या उभ्या उभ्या मुतस.
हा.
आणि तू तुझ्या आईला तुझ्या.
काले पटिलेस.
ए म्हातारे, कुठे निघाल्या?
हा. मुताले चालू ना.
मुतायला चालले ना? मला ओळखलं का मी कोण आहे तर?
हा. का तुला वळखायला का मन ठेर होता का?
ए तसं नाही.
हा.
ए मावशी, तुला सांगू मी कोण आहे तर?
हा. हा.
इकडे सांगू तुला.
हा.
अगं मी कृष्ण आहे, कृष्ण.
ओ म्हणून लागतं चिडू, ओ मान सोन पापडू. कोण आहे बेटा? कृष्ण.
हा.
मानली बाई का?
नाही.
तू माहिती देवकी ना.
माझी आई आहे का?
बेटा कृष्णा.
हा.
ओ बेटा कृष्णा.
बोल ना.
चाल दोन तीन गोट पिले.
ए
पिले ना कितला सुख आहे या तू घर जाता जाता.
मी ना सुखालाच आहे ना, बरोबर आहे ना?
आणि मग हा. बेटा कृष्ण. हा?
मावशी, मला ओळखत नाही तू?
नाही.
तुला माझी खून सांगू का?
हा.
दाखवू?
हा. वय कर बाप.
कोण?
कोंबडी पारा मांडा चक्करस ना.
तो दिसतोय का तुला?
मग असं बोट करा ना, अशी होत तर तीनशे बरोबर ना दरी कोंबडी का कर चेक दरी कोंबडी का घाल बोट.
चुप! तरी ओळखत नाही?
हा.
तरी दाखव तुला माझी ओळख.
दुसरी धावा.
दुसरी ओळख बघ.
हा. आता समजलं माले.
कोण?
प्युअर काटकी तू.
घाटके दिसतो का तुला?
मग असं.
आहे पण घाटके, पण तसं नाहीये. हा बरोबर आहे ना?
हा. ऊस तोडे असेल मग.
अगं नाही ग.
हा.
ए म्हातारे, तुला सांगू का?
हा. हा.
हे बघ, सर्व मुलीला सांग ज्याच्या रांगा धरा म्हणून.
हा. पोरी नो त्यांना त्यांना रांडा पकडा.
ए एका लाईनीत उभे राहा.
हा. हा, लाईन मग उभे राहा.
खांद्यावरच्या पत्र डोक्यावरती घ्या.
डोक्यावरचा पदर खांद्यावर घ्या.
ए खांद्यावरचे पत्र डोक्यावरती घ्या.
उलट उई घे का?
हा.
हा घेतला.
उलटली तू, उलटली तू.
हा पलटली का मी? हा उलटली का बनवती मी?
ए मावशी, घे ना पदर, घे ना.
ए, घेतला ना.
घेतला का? हे बघ, आता करू का सुरुवात?
करणं मग मान कोणतं बापनं जाई राहणार.
अहो बाबा, तुम्हाला जर सुरुवात करायची असेल ना, पहिले मावशीकडून करा. मावशीने मस्तीमध्ये आले.
करू का सुरुवात तुझ्याकडनं?
भाऊ मानकडून नको करू, करणी होईना यांच्याकडून कर. मान मानकडून करशील तर बट्टा गारामा पद जाशी.
यांच्याकडून का बरं?
आई पाय पीस येत ते.
काय गोष्ट करते?
आई पाय पीस नोकरी बारी.
भाई भारी बीस.
तुला विचारू का हे कोणकोणते पीस आहे तुला सांग ना मला.
हा. हा हा.
एक नंबरचा पीस कोणता आहे का?
नोकिया.
नोकिया.
आणि मधमा पुरा मोकिया येतो.
हा.
हा.
आणि ते दोन नंबरचा पीस ग?
टेकू नको.
टेको नको कोणी टेकनो.
हा हा तोच टेकू नको.
आणि तीन नंबरचा पीस?
अहो काय जीव डबडे साला काय.
काय जेव डबळ?
आव साडे अठराशे घेते ना.
हा, त्याची म्हणजे किंमत किती झाली आहे?
साडे अठराशे.
मग त्याची रेंज ग?
रेंज ना फरक पडणार दादा ते ना.
कसा ग?
आरतीले रेंज बितडा मा लवण मा उकल्ला मा गरस मा एवढंच नाही रातल्याच जावडीस मा फुल रेंज त्याले.
हा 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 हा. इतकी रेंज आहे त्याला.
हा फुल रेंज चालच त्याले.
आणि ते ते कोणतं पीस आहे ग?
भाऊ त्याने लिसन उपयोग नाही.
का ब कसा?
घरा कुठं नाही ते ना जास्त बोट घाल घाल करी ना ते ते नाही कोणाचं हँग असं करते असते.
हा असं आहे का?
बोट घालानच नाही तपन काय हँग पडत असते बट चित्त.
मग आणि ते पीस ग कोणता?
त्यांना घरा कुठं नाही भाऊ. बॅटरी कोला कवर काढा परत तुकलाई फसाडा.
मग हा काय असं बोल ना मग.
अरे बॅटरी बॅटरी फसाडी त्यांना वरना दोन दाबा बटा रसच बाहेर निघस मग.
हा काय
हा रोस म्हणता का रस.
व्हायरस रस नाही.
हा
आणि ते पीस ग?
हो का
हा
आपल्या मारलो.
हा अगं ते पीस कोणता आहे?
ओप्पो ओप्पो.
ओपो आहे का?
हा हा.
ओप्पो आहे. आणि ते?
ऐका I ball आहे.
हा काय
I ball मोठासला.
आयबॉल असं आहे का?
हा आयफोन आहे तो. हा.
आयफोन असं बोल. आणि ते शेवटचं पीस ग?
आव आव जांभळा पीस का बारी पीस येतो.
हा हा कोणता पीस आहे तो?
आव आरात जायलो डायरेक्ट.
जायलो जायलो.
हा जायलो जायलो.
हा, काय जायलो ने जायलो.
मी म्हातारीच बाई मी जायलोच म्हणते.
तुझे दात पडले म्हणजे तुझी बोबडी वळत आहे.
इमाल खाऊन खाऊन दात पडून गेले.
हा ते बोबडी वळत आहे. आणि ते शेवटचं पीस ग कोणतं?
हाय पाय पीस आक बापरे डोया मारा बाप त्यानं.
बापरे,
त्यानं नाव चांगला लेणं पडी दादा.
कोणतं पीस आहे ते?
भारी पीस आहे.
कोणता?
अख्खं महाराष्ट्रात झालेला पीस.
अख्ख्या महाराष्ट्रात कोणता आहे ग?
हाव डायरेक्ट लावा.
डायरेक्ट लावा लावा नुसता लावा.
हा हा तोच हा तोच लावा.
काय हा नुसता लावा.
मोबाईल चार्जिंग लावा. हा आणि
मावशी आणि तू कोणतं पीस आहे ग?
हा तिने बाई तुला उपयोगच नाही.
हा चायना डबळ.
चायना डबडे मी पुरं जमजम एकच शिंबसस नेट पॅक मारशील तर उपयोग तुला चित्र देखावणी तर आम्हाला माहिती तर वावर मा
हा असं आहे का? पण तुझा उपयोग कुठे होतो ग? बापरे. अजून
नदी ना कोपरा तरी विजा
मग आणि यांचं
काटी कुटीस मा उर्ण सुर्ण गरस मा ऑफिस मा बंगला बंगलास मा साडे आठसन मा विजास आणि मग नदी दडी विजास असं खाली.
असं आहे का? हा मग
हा व वारमा त्यांना सांगू तुमले वारमा जावाना किसामा हात घालल्यावाना वर काढल्यावाना मोबाईल काढा की त्यानं नेट चालू करे दोन तीन बटन दाब दाब तुमले काय समजाव नाही ऍक्शन कर जाऊ का असे तीन राहतात त्या तीन बटन दाबात ट्रा ट्रा काय ते राहतात ते ते तीन दाबात पहिला काय बट्टा कसं मस्त येस मग त्यांना आवाज ऐकल्याने अम्मन या हो.
हा. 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 काय? हा. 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 नाही. हा, दाखव ना. बरोबर. हा. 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 कसा येतो? हा.
बावळट, अशी काय पण बोलते का?
हा. हा.
तुला काय माहिती का ग, कोरोनाच्या काळामध्ये लॉकडाऊन मध्ये मुलांनी ऑनलाईन अभ्यास केले.
येडी वहिनी तू काही काहीच नस करा त्यांना मायबापा होतं म्हणून सण त्यांना बी त्यांना मायबापा काय बोंड येस आले काय ते का त्यांना तात्या सोळा सव्वा नऊ वाजले तात्या फाटलं तात्या गैर मोठे तात्या तुमचं
मग हा. अहो बाबा, तुमची ओळख सांगा.
लय मोठे तात्या तुमचं
जवळच सांगू. ए, दाखवू का तुला माझं?
काय म्हणता काय दाखवा ना.
अगं वळख. अगं चला माझ्या गावाला, मी माझं दाखवतो तुला. राधे ग राधे, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला.